ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Corporation election लागलं आहे, कसं वातावरण तुमच्या एरियामध्ये?
हा,
कॉर्पोरेशन.
कॉर्पोरेशन चांगलं आहे बिडकरांचं.
हो,
कामं केलेत का?
हा, कामं केलीत बिडकरांनी भरपूर.
काय समस्या आहेत आपल्या प्रभागात?
हा,
समस्या काय काय आहेत?
इथे काय समस्या असे ड्रेनेज, परत तुमच्या शाळेच्या अशा काय काय आहेत ते करतात. आता ड्रेनेजचं आत्ताच काम केलं लगेच सांगितल्यावर, तसे तत्पर आहेत ते.
काम काय वाटतं इथलं वातावरण प्रभागाचं कसं वाटतं?
वातावरण ठीक आहे त्यांच्या बाजूने.
कोण निवडून येईल वाटतं मग?
हा, बिडकर येणार निवडून.
कामं करतात का?
हा, कामं करतात.
जर निवडून आले तर काय करावं वाटतं?
हा,
निवडून आले तर काय करू वाटतं त्यांना?
निवडून आले तर वार्डाची प्रगती करायला लावावं त्यांनी. ते ही सेवा केंद्र चालू केले, लोकांचा फायदा झाला. हा हा, लोकांच्या ते बरेचसे फायदे झाले आमच्या वार्डात ते झाल्यामुळं.
ट्रॅफिकची समस्या आहे मोठी.
कसं होतं, जर नाही तर जा इकडं जा तिकडं, ते तर कसं समजून सांगतात, कस्टमरला बरं वाटतं. आणि रास्तापेठेत पण त्यांचं तसं हे आहे, पूर्वी ते उभे राहिलेच होते ना रास्तापेठ. आता कसबा अर्धा आहे, कसब्यात पण त्यांनी ते मागं उभे राहिल्यामुळं त्यांचं ते फायदेशीर आहे.
कसबा धंगेकरांचा मुलगा उभारत असं ऐकलंय, कसा त्यांचं कसं ताकद राहील प्रभाव?
कसबा येत आहे आम्हाला, कसबा गणपती तेवढाच आहे ना भाग.
त्यांचा मुलगा उभारतो ना धंगेकरांचा मुलगा,
धंगेकरांचा मुलगा उभा राहणार आहे, तर काय वाटतं?
हा, ते काय सांगता येत नाही, ते मुलगा नवीन असल्यामुळं ते काय.
तर प्रभाव वाटत नाही असं एवढं काय?
हा हा.
ओके. इलेक्शन लागलं आहे, आपण कोणत्या कोणत्या वार्डामध्ये होतात आपण?
आम्ही 24 गणेश बिडकरच्या वॉर्डमध्ये आहे.
अच्छा, कसं वाटतं एकंदरीत वातावरण इथलं?
वातावरण आता इलेक्शनच्या तिकीट नंतर कळेल की वातावरण काय होणार आहे.
तुम्ही गणेश बिडकरांचं नाव घेतलं, काय त्यांची कशी काम आहेत आतापर्यंतची?
हा, बीजेपी ऑलमोस्ट लोकांचं म्हणजे जास्त बीजेपीकडे जास्त हे लक्ष आहे.
काय समस्या होत्या आपल्या प्रभागात?
नाही, अशी काही समस्या नाहीये. जे पण लगेच ऑफिसमध्ये गेले ना गणेश बिडकराच्या इथे, तर तुरंत आपल्याला एका तासानंतर आपलं काम होऊन जातो पटकन.
बाकीचे पण उमेदवार असतील ना?
हा, उमेदवार तर भरपूर आहे. आता जसे की पल्लवीताई जावळे ते पण थांबणार आहे इलेक्शनला. त्यांचं पण आता बघू काय तिकीट भेटल्यावर मग बीजेपीला आपण जास्त प्रोत्साहन देणार आहे.
म्हणजे बीजेपी कडून कोणी उभं राहिलं तरी?
हा, कोणी कुठलाही कॅन्डिडेट असला 24 मध्ये आम्ही बीजेपीलाच वोट करणार आहे.
आणि जर नवीन nagarsevak असेल, काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय केलं पाहिजे नवीन
हा, जे जवळचे nagarsevak आहे आमचे, जेवढे कार्यकर्ता आहे सगळे, हा नवीन जे जवळचे आहे तर त्यांना आम्ही प्रोत्साहन देऊ शकतो कामावर.
नवीन निवडून आले काय समज आपले काय काय केलं पाहिजे त्यांनी आले निवडून, समजा ट्रॅफिक
ते आता काय सांगू शकत नाही. फक्त कमला नेहरूचा हा जो एरिया आहे ना, हा खूप ब्लॉक झालेला आहे आणि अतिक्रमण भरपूर झालेलं आहे इथे. यांच्यावर यांनी कारवाई करायला पाहिजे.
अतिक्रमणावर
हा, म्हणजे सिस्टमनी यांना सगळ्यांना सुविधा द्यायला पाहिजे.
पार्किंगची समस्या,
हा, पार्किंगची सुविधा, परत रिक्षा स्टँडवाले बस स्टॉपच्या इथंही ते पार्किंग करत असतात, ते चुकीचं आहे. मोठे वयस्कर लोकांना बस चढता येत नाही, काय नाही. मग हे सगळे आमचे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहे आणि लोक खूप घाण करतात. कुठेही जावा तुम्ही, त्यांना कचऱ्याची सुविधा दिली आहे, गाडी येते तरी लोक कचरा रोडवरच टाकतात. यांच्यावर सख्त कारवाई व्हायला पाहिजे आहे, आमचं हे म्हणणं आहे.
नाम बताओ, कहाँ पे हम कहाँ?
नौशाद शेख। मैं सोमवार पेठ 20।
कब से व्यवसाय कर रहे हैं यहाँ पे?
20-22 साल हो गए।
अभी अभी इलेक्शन चालू है, पता है आपको?
हाँ।
कौन कौन कैंडिडेट खड़े, नाम पता है उनका आपको?
हाँ।
क्या क्या नाम है उनका?
है अभी अपने गणेश भाई बिड़कर है बोल, और अपने उनके ये गणेश यादव
गणेश जी बिड़कर।
अच्छा,
और अब बहुत से लोग हैं, अभी सबके नाम तो याद नहीं है। भाई
तो कैसा लगा इलेक्शन, कैसा होगा इस बार?
इलेक्शन तो जोर में होएगा, जो अच्छा होएगा।
अच्छा अच्छा अच्छा,
कोई समस्या है क्या इधर, रास्ते का, पानी का,
नहीं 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 नहीं, कुछ नहीं समस्या ही वही
नहीं नहीं, कुछ नहीं। मुन्ना भाई ने मेरे वास्ते तो बहुत कुछ किया,
किसने हल किया सब?
सब गणेश भाई बिड़कर ने हल किया है। इसके पहले अभी ससुर में एडमिट था, इसका एक्सीडेंट हो गया था।
मैंने बहुत सपोर्ट किया उसे।
एक कॉल किया गणेश भाई ने, लगेज लौंडे को भेजा और अमर लौंडे को लगेज उनका वहाँ पे डॉक्टर से बात भी हो गई, इसकी दवा भी अच्छे से हो गई उधर। और एक कॉल पर इसके पहले भी कमला नेहरू में एडमिट था, उधर भी गणेश भाई को फोन किए, बिड़कर साहब को, बहुत अच्छे से काम होगा यहाँ पे।
तो कैसे इस बार कैसे इलेक्शन कैसा होगा फिर, कौन जीत के आएगा लगता है आपको?
बीजेपी।
बोलने की गरज नहीं है, बीजेपी आई क्योंकि उनका काम बहुत अच्छा है। हर एक काम यहाँ पे गए, गटर का काम नहीं हुआ था, हर टाइम चौकअप रहता था वहाँ पे, बार बार फिर जाके सबने बोले, वहाँ पे काम हो गया उनके उनके बोलने को जैसे।
दूसरे भी उम्मीदवार रहेंगे ना, लेकिन
दूसरे का तो नहीं पता मुझे, गणेश भाई ही पता है, गणेश बिड़कर ही है जो है, क्योंकि अभी तक जितना भी काम था मेरा वहीं से काम हुआ है।
जो है सब गणेश भाई है।
जो भी एक का कुछ भी काम लेने दो, बोलते ना एक कॉल प्रॉब्लम सॉल्व, वही हुआ है, एक कॉल प्रॉब्लम सॉल्व।
प्रदीप कोंडिबा सस्ते.
कोणता प्रभाग आहे आता?
हा 24.
काय वाटतं इथलं इलेक्शनचं वातावरण?
इलेक्शन चांगलं आहे ना.
हा, काय समस्या आहेत तुमच्या इथे?
आमच्या काय नाही समस्या, पाणी येत नाही इथं. पुलाचं बी काम चांगलं झालंय, पाणी येत नाही म्हणतात असे लोक म्हणतात, आहे का बरोबर आहे का ते?
काय पुलाचं काय होतं नेमकं, पुलाचं समस्या काय होती?
नाही, व्यवस्थित झालंय.
पुलाचा काय विषय होता?
नाही, पुलाचं जुना पूल होता, त्यांनी नवीन बांधला आणि चांगला झालाय, मजबूत झालाय पूल. पण बाकी बघू आता पुढं काय होतंय.
काय ट्रॅफिकची समस्या आहे,
ट्रॉफिक का थोडंफार राहणारच ना.
पार्किंगची समस्या आहे.
पार्किंग, हा पार्किंगची समस्या आहे.
बरं, नवीन nagarsevak जर आला तर काय केलं पाहिजे आपल्या इथं?
काय केलं पाहिजे म्हणजे लोकांची कामं केली पाहिजे.
आता होत नाही काम, थोडे 8 वर्ष झालं.
नाही नाही होत आता कुठे nagarsevak, आता इथनं पुढे nagarsevak 8 वर्ष झाले.
बरं, येणाऱ्या नगरसेवकांनी कामं केली, अजून काय केलं पाहिजे?
हा, अजून काय नाही, सगळं कामं व्यवस्थित केली तर पुढच्या वेळेला ते येतील निवडून.
कोण कोण उभा आहेत माहिती माहिती का?
का हो?
इथून कोण कोण उभा आहे माहिती आहे आपल्याला नगरसेवकसाठी?
इच्छुक उमेदवार माहिती, इच्छुक उमेदवार माहिती आहे इथले कोण कोण
हा? हा? आहेत की सीतादा शिट्टे, गणेश बिडकरे, परत तुमचा हे गणेश यादव आहे, अजून चौथं बघू आता का काय.
कशी वाटते त्यांच्या लढत? कशी त्यांच्यामध्ये लढत कशी लढत होईल?
हा? हं? लढत होईल ना आता. आता काय लढत तुम्हाला माहिती आहे कशी लागते हो ती लढत ती.
चान्स कोणाचे वाटतायत?
हा, चान्स आहेत ना.
चान्स कोणाचे वाटतायत?
आहे?
हा?
कोणाचे काय?
पुण्याचं वातावरण काय वाटतंय?
हा?
पुण्याचं वातावरण
पुण्याचं वातावरण आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुतारी एक झाल्यामुळं काय कमी.
समीकरण बदलू शकतं.
हा.
चालतं.
मग महायुतीला फटका बसेल त्याचा का?
हं?
महायुतीला फटका बसेल का यांचा, महाविकास आघाडीचा?
आता काय माहिती लोकांवर आहे. आता लोक काय करतील त्याच्यावर आम्ही हे करू.
पण दोन्ही एकत्र आले राष्ट्रवादी तर काय फरक पडेल का?
हं? पडेल ना फरक, फरक पडेल.
फरक पडेल. चालेल.
हा वार्ड क्रमांक 24.
काय वाटतंय वातावरण इथलं?
वातावरण इथलं म्हणजे आता आमचे पहिल्यापासून आहेत गणेश बिडकर, हे भरपूर कामं केली ते वार्डामध्ये.
सगळे आतापर्यंत ऐकलं आम्ही गणेश बिडकर म्हणतायत, काय असं त्यांनी एवढं काम केलं त्यांनी असं?
हा, आता रोडची कामं केलेली आहे, वार्डामध्ये कॅमेरे आले, आज वार्ड जरा सुरक्षित झाले आहे.
विरोधकांनी काहीच कामं केलं नाही पूर्वी, काहीतरी येत नाही, भेटत नाही.
बाकीच्यांनी पण कामं केली असतात ना?
केलेले आहेत ना पहिली पण. मग आता यांनी एक नवीनच हे चालू केलं ना आज, जे वार्डात तुम्हाला कॅमेरे येणे म्हणजे आज तुम्ही हो, हे पहिलं कुठं होतं इथं?
नवीन आणलं. बरं, काय समस्या आहेत अजून इथं?
आता समस्या म्हणजे तशा काहीच नाही आहेत तशा, त्याचा कमीच. आता काही जुने वाडे आणि ट्रॅफिक तर भरपूरच आहे.
ट्रॅफिकची समस्या.
आता ते कुठेही जाल तिकडे तुम्हाला ट्रॅफिकच्या समस्या आहे. ते आहेत का नाही?
बरं, नवीन nagarsevak जर निवडून, बरं, नवीन nagarsevak जर निवडून आले तर काय करावं वाटतं आपल्या इथं प्रभागात?
आज मी पण रिक्षा ड्रायव्हर आहे, सगळीकडे फिरतोय. काय नाही, काही चांगली कामं करावं तुम्हाला दिसतील ती, असंच आहे ना. जे कुठं उणीव आहे ती कामं करावं त्याच्यातली त्यांनी, हीच आहे.